यामध्ये धनंजय मुंडे खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाहीये आणि त्याची पार्श्वभूमी ही गुन्हेगाराची नाहीच आहे. ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगडून हत्या केली, त्यांची मानसिकता काय बिघडली हे मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे. धनंजय, मी काल धनंजयला बोलता बोलता ह्या गोष्टी बोललो की आमच्या क्षेत्रात इतका त्रास सहन करणारा असता तो मोठा संत झाला असता. केवळ पाठीमागे नाही येतो, भक्कमपणे पाठीमागे आहे.
नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर पूर्ण महाराष्ट्र खळबळला. सर्व पक्ष नेत्यांनी एकत्रित येऊन मोर्चे काढले, आंदोलनं केली. यामध्ये आक्काचा आक्का आणि त्याचा आक्का कोण असे विधान देखील सगळ्यांनी ऐकले असते. सुरुवातीला अस्पष्टपणे आणि नंतर स्पष्टपणे धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप व्हायला लागले आणि नैतिकता पाळत त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधी पक्षातून नाही तर त्यांच्या पक्षातून देखील केली जात असताना नुकतेच अजित पवार काल बीडमध्ये पोहोचले. डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये चक्क अजित पवार धनंजय मुंडेच्या शेजारी न बसता त्यांच्यामध्ये पंकजा मुंडे यांना बसवण्यात आलं. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती धनंजय मुंडे बसले. ही बैठक पार पडतात धनंजय मुंडे तिथून निघाले आणि सरळ पोहोचले ते भगवानगडावर. ज्यावेळी संकट येतात त्यावेळी धनंजय मुंडे हे भगवानगडावरती जाऊन नतमस्तक होतात. वंजारी समाजाचं भगवानगड हे भक्त आणि शक्तिस्थान आहे. ज्या ज्यावेळी संकट आले त्या त्यावेळी हे मुंडे घराणं भगवानगडावरती गेले असल्याचं बोललं जातं. मंत्री धनंजय मुंडे यांना चोही बाजूने घेरल्यानंतर ते रात्रीच भगवानगडावरती मुक्कामी गेले होते. भगवानगडावरती काल त्यांनी त्यांची व्यथा तब्बल दोन ते अडीच तास महंत नामदेव शास्त्री यांना सांगितली. त्यांनी त्यांची व्यथा ऐकून चक्क महंत नामदेव शास्त्री यांनी तर मीडियाला बोलताना सांगितलं की आमच्या क्षेत्रात एवढा त्रास सहन करणारा व्यक्ती खूप मोठा संत झाला असता.
मला धनंजय, मी काल धनंजयला बोलता बोलता ह्या गोष्टी बोललो की आमच्या क्षेत्रात इतका त्रास सहन करणारा असता तो मोठा संत झाला असता.
एवढ्यावरतीच नामदेव शास्त्री थांबले नाही तर त्यांनी सांगितले की धनंजय मुंडे हा गुन्हेगार नाही आणि त्याची कुठलीही पार्श्वभूमी ही गुन्हेगाराची नाही असंही त्यांनी ठामपणे सांगितलं.
तो गुन्हेगार नाहीये धनंजय, हे मी शंभर टक्के सांगू शकतो.
त्याचबरोबर भगवानगड केवळ पाठीमागे नाही तर भक्कम पाठीमागे आहे असा उच्चारही नामदेव शास्त्री यांनी केला.
आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे.
संतोष देशमुख यांची हत्या झाली, पण त्यांची हत्या का केली तर हे हत्या करणाऱ्यांची मानसिकता का बिघडवली असावी, कारण अगोदर ज्यांनी ही मारहाण केली आहे ती दखल घेण्यासारखी आहे असा गंभीर वक्तव्य देखील नामदेव शास्त्री यांनी सांगितलं.
ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगडून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं.
पण मारहाण झाल्यानंतर निर्घृण हत्या हे कितपत योग्य आहे हा प्रश्न मात्र सर्वसामान्यांना पडला आहे. मग आता हे धनंजय मुंडे यांनी भगवानगडावरती जाऊन नक्की कुणाला इशारा दिलाय, भाजपाला की अजित पवार यांना? यातून वंजारा समाज भक्कमपणे माझ्या पाठीशी आहे, त्याचबरोबर भगवानगडचे महंत देखील नुसतेच पाठीशी नाही तर भक्कम पाठीशी आहेत असा उल्लेख केला. त्यामुळे नामदेव शास्त्रींना भेटून त्यांना पत्रकार परिषद घ्यायला लावून हे दबाव तंत्र नाही ना, हा प्रश्न देखील निर्माण होतो. या संदर्भात अंजली दमानिया यांनी बोलताना सांगितलं की भगवानगडावरती त्यांनी जायला नाही पाहिजे होतं आणि भगवानगडाच्या महंतांनी अशा पद्धतीनं प्रेस कॉन्फरन्स घ्यायला नाही पाहिजे होतं. लवकरच मी भगवानगडावरती जाणार आहे आणि नामदेव शास्त्री यांना सर्व कागदपत्र आणि पुरावे दाखवणार आहे असं अंजली दमानिया यांनी सांगितलं आहे. आणि त्याबरोबरच येत्या दोन दिवसात धक्कादायक बातमी देणार असल्याचं हे अंजली दमानिया यांनी सांगितलं आहे. तर धनंजय मुंडे भगवानगडावरती गेल्यानंतर नक्की हे दबाव तंत्र आहे का, हा प्रश्न या ठिकाणी पडतो. असेच विविध व्हिडिओ पाहण्यासाठी देशोन्नती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.